नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, झालं असं, माझा मित्र ऋषा खूप दिवसातून आपल्या जिवलग मित्राकडे आला होता, कारण की त्याच्या मित्राचं लग्न होतं. त्यामुळे चांगला तो आठवड्याभर सुट्टी काढून त्याच्याकडे आला होता. खूप दिवसातून आल्यामुळे घरातील खूपच आनंदित झाले. आता सगळं काही त्यालाच बघायचं होतं. मग आल्यासरशी आधीच आलाय म्हणून तो आपल्या नातेवाईकाकडे जाणार होता दोन चार दिवस, म्हणजे त्यांच्या आत्याकडे. तिथे गेल्यानंतर त्याची ओळख माधुरीशी झाली. ती खूपच देखणी आणि सुंदर होती. मग एक दिवशी रात्री त्याने माधुरीला कसा आनंद दिला आणि रात्रभर त्याने कसं तिला सुख देऊन पुढे काय काय केलं तीच कथा त्याने मला सांगितली होती. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनेलला अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश. सगळ्या मला ऋषाच म्हणायचे. ही कथा साधारणतः एका वर्षांपूर्वीची आहे. मी नोकरीसाठी शहरात राहिलो होतो आणि माझा जोडीदार म्हणजे अमित, तो गावाकडे आला होता. मात्र नेहमीच आमचं एकमेकांशी फोनवर बोलत असायचं, कारण की आम्ही नेहमी सोबत असायचो. गावामध्ये काही कार्यक्रम असला, जत्रा असली की काय असलं, मी घरी आलो की नेहमीच आमचं एकमेकांचं बोलणं होत असायचं. आम्ही कितीतरी दिवस एकमेकांच्या घरीच असे असायचो. त्या दिवशी झालं असं, त्याचा फोन आला आणि अरे माझं लग्न जमलं आहे. त्यावेळेस तो असं म्हटला. मी म्हटलं बरं सांगितलं लवकर. तो म्हटला अजून दहा पंधरा दिवस आहे, तू मात्र आठ दिवस आधीच आला पाहिजे. मी म्हटलं हो. तसं तो दुसऱ्या गावचा राहायला. मी तिकडे गेलो आणि तेच माझ्या आत्यांचं पण गाव होतं. त्याच्यातच आत्यांच्या गावी म्हणजे माझ्या तिच्याच मित्राचं जसं लग्न आहे त्याच गावी होतो. मी दिसायला देखणा आणि एकदमच स्वतःला व्यवस्थित ठेवलेलं. नियमितपणे व्यायाम करून स्वतःमध्ये एक वेगळेच बदल झाला होता. खूप दिवस शहरामध्ये राहिलो आणि आल्यामुळे सगळेच मला पाहत होते. त्याच्यातच होती आमच्या आत्याच्या शेजारी राहणारी माधुरी. नेहमी आत्याच्या घरी येत असायची आणि आत्याची आणि त्यांची घरातले चांगले नातेसंबंध असल्यामुळे तिने मला पाहिलं. मी मात्र तिला पाहतच बसलो होतो. पहिल्यांदाच एवढं सुंदर असं कोणीतरी पाहिलेलं. नाहीतर शहरामध्ये खूप फिरलो, पहिल्यांदाच कोणीतरी मला आवडलं होतं. झालं असं, त्या दिवशी मला पाहून घरातले तर आनंदी झाले. मग काय काहीतरी गोडधोड करूया असं ती मला म्हटले होते. त्यांच्या जोडीला माधुरी आली होती. ती घरात सारखी काही ना काही लुडबुड करत असायची. मात्र मी एवढं काही तिच्याकडे लक्ष द्यायचो नाही.
मी आत्यांच्या मुलासोबत बाहेर फिरायला गेलो आणि संध्याकाळी खूपच उशीर आलो. त्यावेळेस मात्र जेवण तयार होतं. कुठे गेलतास रे सकाळपासून, किती वाट पाहिली तुझी, असं माझ्या आत्या म्हणाली. तर मी म्हटलं, अगं गेलतो जरा, खूप दिवसातून आलो ना, त्यामुळे गेलतो फिरायला. ती म्हटली, बरं आता हात धो आणि जेवण कर. मी म्हटलं हो. मला वाटलं तीच वाढणार आहे. तोपर्यंत माधुरी आली आणि आम्हा दोघांना जेवणाचं ताट घेऊन आम्ही तिथेच बसून जेवण केलं आणि ती बाजूला होते. रात्री सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर जुन्या आठवणी ताज्या झाल्या आणि सगळे गप्पा मारत आम्ही गच्चीवरतीच बसलो होतो. आज वातावरणात खूपच बदल होता आणि एक वेगळाच प्रकारे आनंद मिळत होता. त्यावेळेस मी तिला म्हटलं की तू काय करतेस, लग्न वगैरे झालं का? त्यावेळेस ती म्हटली, नाही, माझं लग्न जमलं आहे. मी म्हटलं की बरं ठीक आहे. त्यावेळेस ती म्हटली, तुम्ही काय करता? त्यावेळेस मला पहिल्यांदाच पाहिलं असं ती मला म्हटली. मी म्हटलं, अगं खूपदा मी आलो आहे, तू पण मला आताच दिसली, ह्याच्या आधी मी कधी तुला पाहिलंच नाही. मग खूपच जुन्या आठवणी ताज्या झाल्या. त्यावेळेस सगळे म्हटले, आता खूपच कंटाळा आला आहे, सकाळी लवकर पण उठायचं आहे, तुझ्या मित्राच्या लग्नाला करू धरू लागायला जायचं आहे. मी म्हटलं हो, ते तर जायचं आहे, नाहीतर तो खूपच नाराज होईल. त्याचे पण खूप फोन येऊन गेले होते. मी त्याला थोडा वेळ फोनवरती बोललो आणि त्यावेळेस तो म्हटला, नक्की तू कुणाच्या घरी आला आहे, माझ्या घरी आला आहे की तुझ्या त्या आत्यांच्या घरी आला आहे? मी म्हटलं, अरे तुझ्याचकडे आलो आहे, थांब ना आलो. तर असं म्हणून मी जायलाच लागलो होतो. तर घरातील म्हटली, आता आहे तर संध्याकाळी थांब इथं, तिकडे पण खूपच पाहुणे रावळे असतील, संध्याकाळी इथे आराम कर आणि जा सकाळ सकाळी लवकर. त्यावेळेस मग मी म्हटलं बरं ठीक आहे. मग मी टी व्ही पाहत खूप वेळ बसलो होतो. त्यावेळेसच अचानक मोबाईलवर कुणाचे तरी मेसेज येऊन गेले होते. मी म्हटलं हा नंबर तर नवीन दिसतोय, म्हणून मग मी बोलू लागलो आणि कोण आहे तू, खूपच तुम्ही चांगलं बोलता आणि दिसायला पण खूपच चांगले समजूतदार आहात. मी म्हटलं तुम्ही कोण आहे, मी ओळखले नाही. त्यावेळेस ती म्हटली, अरे मी माधुरी आहे नाही का, आता मगाशी आपण बोललेलो. मी म्हटलं हो. नंतर मी विचार केला की ही नक्की माझ्याशी का बोलू लागली आणि त्यावेळेस ती म्हटली, मला तुम्ही खूपच आवडला आहे, तुम्ही कधी जाणार आहात असं तिने मला विचारलं आणि मी म्हटलं की उद्या सकाळी जाणार आहे. ती म्हटली, आणि नंतर कधी माघार येणार? मी म्हटलं नंतर नाही, उद्या मित्राचं लग्न झालं की नंतर मी माझ्या कामावर शहरात निघून जाणार, नंतर कधी भेट होईल हे माहीत नाही. त्यावेळेस मात्र ती म्हटली की मला तुम्ही खूप आवडता, तुम्हाला मी कशी वाटले? त्यावेळेस मात्र ती डायरेक्ट अशी बोलून गेली होती. मी म्हटलं हो, तू पण सुंदर आहे आणि मला पण तू खूपच आवडली होती. त्यावेळेस ती म्हटली की पण तुम्ही एकदा गेल्यानंतर कशाला येताय, आमची तर आठवण पण येणार नाही आणि काहीच नाही. मी म्हटलं तसं नाही, मनापासून मैत्री केली तर नक्की ती मैत्री कायम टिकते. त्यावेळेस ती म्हटली पण मला तुमची खूप आठवण येईल. मी म्हटलं मला पण तुझी खूप आठवण येते. त्यावेळेस मी तिला बोलू लागलो आणि म्हटलं की नंतर आपली कधी भेट होईल हे काही माहीत नाही, मात्र आज मी रिकामाच आहे, घरातील सगळे झोपले आहेत आणि मला तुझी खूप आठवण येते, आपण भेटायचं का? कारण की आठवणीत राहायला असं आपण काहीतरी केलं पाहिजे ना. ती म्हटली हो रे, मला पण वाटतंय, पण कुठे भेटायचं? त्यावेळेस मी म्हटलं मगाशी आपण बोलत होतो तर तू वरती ये ना घराच्या टेरेसवरती, तिकडे मी एकटाच आहे, कारण की घरातले सगळे घरात आहेत, मी फोनवर तुझ्याशी बोलायला वरती आलो आहे. ती म्हटली हो, पण मला येताना कोणी पाहिलं तर? मी म्हटलं कोणाला कशाला सांगायचं, तू हळूच ये, सगळे घरातील शांत असतील तर. तशी ती म्हटली मी एकटीच आहे, मी येतेच. मग मला वाटलं की ती येणार नाही, मात्र काही मिनटामध्येच ती आली आणि मी तिला पाहतच बसलो. ती आज खूपच देखणी आणि सुंदर दिसत होती. तिने टी शर्ट वगैरे घातला होता. तर मी म्हटलं की मला वाटलं तू नाहीच आली. ती म्हटली मला कधी विसरू नको, जरी आज आपण पहिल्यांदा भेटलो असलो तरी नंतर आपली कधी भेट होईल हे मात्र माहीत नाही. त्यावेळेस मी म्हटलं अगं नाही गं माझी राणी, मी कशाला तुला विसरेन. मला वाटलंच नव्हतं की मित्राच्या लग्नाला येऊन माझ्यासाठी हे खूप मोठंच भेटवस्तू असेल. मी तिला जवळ घेतलं आणि झालो चालो. बाय गं. ती मला म्हटली ऋषी हळूहळू. मी म्हटलं हो आणि झालो चालो. माझे करण्याची पद्धत खूपच निराळी आणि खूपच वेगळी होती. तिला मात्र चांगलाच आनंद भेटत होता हे मला समजलं. मी वेगवेगळ्या प्रकारे त्या दिवशी रात्री तीन ते चार वेळा तिला आनंद दिला. पहाटे ती म्हटली आता बस, मी जाते. मी म्हटलं हो. जाताना तिने मला घट्ट मिठी मारली. मी तिच्यावर जे प्रेम केलं होतं ती कधीच विसरणार नाही हे मला माहितीच होतं. साधा आता आज बरेच महिने झाले, मात्र ती रोज नियमितप्रमाणे माझी काळजी घेते, माझी विचारपूस करते आणि कधी येणार आहे हा नेहमीचाच तिचं बोलते. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.